माझं नाव सचिन पवार, वय 34. गेल्या 7 वर्षापासून मी पुण्यात एका खाजगी कंपनीत नोकरी करतो. गावी फारसं जाणं होत नव्हतं. आई वडील बीड जिल्ह्यातल्या एका लहानशा गावात राहायचे. फोनवर बोलणं व्हायचं, पण प्रत्यक्ष भेट क्वचितच. त्या दिवशी सकाळीच आईचा फोन आला होता. आवाज थरथरत होता. सचिन, जरा लवकर येऊ शकशील का? मी काही विचारायच्या आतच तिचा फोन कट झाला. मी पुन्हा लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन लागत नव्हता. मनात एक भीती दाटून आली होती. कामातून सुट्टी घेतली आणि दुपारची ट्रेन पकडून पुण्याहून अहिल्यानगरला निघालो. प्रवासभर मन अस्वस्थ होतं. खिडकीबाहेर दिसणाऱ्या रस्त्यांकडे पाहत असताना सारखं आईचंच तोंड डोळ्यासमोर येत होतं. संध्याकाळी अहिल्यानगरला पोहोचलो. तिथून गावी जाण्यासाठी एकच पर्याय होता, रात्रीची शेवटची ST. वेळ होती रात्री 10:15. बस स्थानकात पाऊल टाकताच एक वेगळीच शांतता जाणवली. दिवसभराची गडबड संपलेली होती. मोजकीचे लोक, सगळ्यांच्या चेहऱ्यावर थकवा. पिवळसर ट्यूबलाईट खाली बसस्थानक अधिकच उदास वाटत होतं. एका कोपऱ्यात चहाचा गाडा होता, पण तोही बंद करायच्या तयारीत. बीड पाटोदा गेवराई, शेवटची बस, कंडक्टर जोरात ओरडत होता. मी पटकन बसमध्ये चढलो. बस जुनी होती. सीटचे कवर फाटलेले, खिडक्यांच्या काचा ओरबाडलेल्या. आत शिरताच डिझेलचा मंद वास आला. साधारण 10-12 प्रवासी असतील. कोणी डोकं टेकवून झोपाच्या तयारीत, कोणी शांतपणे बाहेर पाहत. मी मधल्या रांगेत खिडकीजवळ बसलो. थोड्याच वेळात माझ्या शेजारी एक माणूस येऊन बसला. वय अंदाजे 50च्या आसपास. अंगावर साधे कपडे, चेहरा थकलेला, डोळे खोल केलेले. तो बसताच त्याने एक दीर्घ श्वास घेतला. गावी चाललात? मी सहज विचारलं. तो काही क्षण माझ्याकडे पाहत राहिला. नंतर हलकसं हसून म्हणाला, हो, पण प्रवास सगळ्यांचा सारखा संपत नाही. त्याच्या बोलण्यात काहीतरी विचित्र होतं. मी दुर्लक्ष केलं. बहुतेक थोडा वेळा असेल असं समजून गप्प बसलो. 10:30 बस निघाली. बस स्थानकाचे दिवे मागे पडले आणि हळूहळू शहराचा कोलाहल संपत गेला. बाहेर अंधार दाट होत चालला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी माळरान आणि विरळ झाडं दिसत होती. बसमध्ये कुणीही बोलत नव्हतं. फक्त इंजिनचा आवाज आणि टायर रस्त्यावरून घसरतानाचा मंद गडगडाट येत होता.
माझ्या मनात मात्र वेगळेच विचार सुरू होते. आईची तब्येत, अचानक बोलणं आणि ही रात्रीची वेळ, सगळं मिळून छातीत दडपण येत होतं. बस एका छोट्याशा थांब्यावर थांबली. कुठलाही फलक नव्हता. आजूबाजूला फक्त अंधार. एक माणूस बसमध्ये चढला. त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता. तो थेट मागच्या सीटवर जाऊन बसला. कंडक्टरने तिकीट काढताना त्याच्याकडे जरा जास्त वेळ पाहिलं, पण काही न बोलता पुढे गेला. बस पुन्हा निघाली. त्या क्षणी मला जाणवलं, हा प्रवास नेहमीसारखा नसेल. मनात नकळत एक विचार आला, हे खरंच शेवटची बस आहे का? बस निघून साधारण 15-20 मिनिटं झाली असतील. खिडकीबाहेर पाहिलं तर अंधार दाटलेला. रस्त्याच्या कडेला झाडांची सावली सतत पाठलाग करत असल्यासारखी वाटत होती. चंद्र ढगाआड लपला होता. कधीमधी एखादं कुत्रं रस्त्याच्या कडेला दिसायचं, पण तेही क्षणात नाहीसं व्हायचं. मला आठवत होतं, या रस्त्यावर नेहमी एका दोन गावं लागायची. चहाची टपरी, एखादा ढाबा, दिवे दिसायचे, पण आज काहीच नाही. मी घड्याळाकडे पाहिलं, 11:05. इतका वेळ लागतो का? मी मनातच पुटपुटलो. माझ्या शेजारी बसलेला माणूस खिडकीबाहेरच पाहत होता. त्याची नजर स्थिर होती, जणू काही तो रस्ता ओळखतच नाही किंवा फारच चांगला ओळखतो. काका, मी हळू आवाजात विचारलं, पुढचं गाव अजून किती दूर आहे? तो हळूच माझ्याकडे वळला. डोळ्यात काहीतरी अजब होतं. या रस्त्यावर गावं नसतात, तो म्हणाला. काय? मी चकित झालो. तो काहीच न बोलता पुन्हा बाहेर पाहू लागला. अरे काय वेड्यासारखं बोलतो हा? मी याला विचारतो काय, हा सांगतो काय? जाऊ दे, वेळा कुठला. बस अचानक थोडी हलली. ड्रायव्हरने ब्रेक दाबला. पुढे एक थांबा आला. इथे कोणताही फलक नव्हता, फक्त एक झुकलेला खांब आणि बाजूला झाडांची दाट रांग. बस थांबताच एक वृद्ध स्त्री उठली. पांढरी साडी, केस विस्कटलेले, हातात एक छोटी पिशवी. ती उतरायला लागली. कंडक्टरने विचारलं, अहो बाई, इथे कशाला उतरत आहेस, तेही एवढ्या अंधारात? ती थोडी थांबली, मागे वळून बसकडे पाहिलं आणि म्हणाली, हाच थांबा आहे माझा पोरा. तिचा आवाज थकलेला होता, पण त्या शब्दात एक विचित्र खात्री होती. ती खाली उतरली. बस पुढे निघाली. मी खिडकीतून मागे पाहिलं. ती स्त्री अंधारात उभी होती. बस पुढे जात असतानाही ती जागेवरच दिसत होती.
आणि जणू असं वाटत होतं की तिचं लक्ष माझ्यावरच आहे. माझ्या अंगावर काटा आला. आता बसमधले प्रवासी कमी होत चालले होते. सुरुवातीला जे काही 10-12 होते त्यातले आता 7-8च उरले होते. पण अजून एक गोष्ट मला जाणवत होती. बस कुठेही वळत नव्हती, पण तरीही रस्ता बदलल्यासारखा वाटत होता. मी ड्रायव्हरकडे पाहिलं. तो शांतपणे बस चालवत होता. चेहऱ्यावर कसलीच भावना नाही, जणू तो कुठेतरी दुसरीकडेच आहे. कंडक्टर सीटांमध्ये फिरत होता, पण त्याच्या हातात तिकीट पुस्तक नव्हतं. कंडक्टर काका, मी आवाज दिला, आपण रस्ता बदलला का? तो थांबला, माझ्याकडे पाहिलं आणि हसून निघून गेला. मला जरा विचित्र वाटलं, पण मी काही बोललो नाही. बसच्या मागच्या बाजूकडून कोणीतरी हलकासा आवाज काढला, जणू कोणी कुजबुजत होतं. मी मागे वळून पाहिलं. त्या नवीन चढलेल्या माणसाची सीट रिकामी होती. मनात एकच विचार घोळत होता, ही बस आपल्याला खरंच गावी घेऊन जात आहे का, की कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी? मागची सीट रिकामी दिसताच माझ्या अंगात थंड लहर पसरली. तो माणूस कुठे गेला हे मला समजलंच नाही. बस थांबली नव्हती, कोणी उतरल्याचंही दिसलं नव्हतं, तरीसुद्धा तो नव्हता. मी उठून उभा राहिलो. आता जो माणूस चढला होता तो कुठे गेला? मी कंडक्टरला विचारलं. कंडक्टर थांबला, माझ्याकडे पाहिलं. क्षणभर त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी बदललं. कोणता माणूस? तो थंड आवाजात म्हणाला. आताच त्या झाडाजवळून चढलेला. मी ठामपणे सांगितलं. तो हसला, पण ते हसू बनावटीचं होतं. या थांब्यावर कोणी चढत नाही, तो म्हणाला. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मग मी काय पाहिलं? मी चिडून म्हणालो. कंडक्टर पुढे निघून गेला उत्तर न देता. मी शेजारी बसलेल्या त्या माणसाकडे पाहिलं. तो शांत होता, जणू काही घडलं नाही. तुम्ही पाहिलं ना? मी त्याला विचारलं. तो हळूच मान हलवून म्हणाला, इथे जे दिसतं ते सगळ्यांनाच दिसतं असं नाही. मग तुम्हाला काय दिसतं? मी विचारलं. तो थोडा वेळ गप्पा राहिला, मग म्हणाला, मला शेवट दिसतो. मी त्याच्याकडे पाहत राहिलो, त्या वाक्याचा अर्थ लावायचा प्रयत्न करत. बस पुढे चालूच होती, पण आता रस्त्याच्या कडेला झाडं नाहीशी झाली होती. दोन्ही बाजूंनी मोकळं काळं मैदान, एकही घर नाही, एकही दिवा नाही. माझं मन ओरडत होतं, हा रस्ता नाहीये. मी पुढे जाऊन ड्रायव्हरच्या शेजारी उभा राहिलो. काका, बस थांबवा, मी जरा जोरात म्हणालो. ड्रायव्हरने आरशातून माझ्याकडे पाहिलं. त्याचे डोळे पाणावलेले होते. इथे थांबवलं तर इथे फक्त जंगल आहे, तो शांतपणे म्हणाला. चालेल मला, पण बस थांबवा.
तो हसला. सगळे असंच म्हणतात. माझा आवाज फुटला. काय म्हणताय तुम्ही? ही बस बीडला जाते ना? ड्रायव्हर काही क्षण गप्प राहिला. मग म्हणाला, जात होती. म्हणजे? मी विचारलं. ती 5 वर्षापूर्वी जात होती. माझ्या डोक्यात एकच आवाज घुमला, 5 वर्षापूर्वी? मग आज? मी कसंबसं विचारलं. तो पुढे पाहत म्हणाला, आज तिचा रस्ता वेगळा आहे, कळेल तुला. मी मागे वळून पाहिलं. आता बसमध्ये फक्त 4च प्रवासी उरले होते. बाकी सगळे कुठेतरी उतरले होते, पण कुठे हे कुणालाच माहीत नव्हतं. मागच्या सीटवर एक तरुण बसला होता. तो सतत हात थरथरत ठेवत होता. मी त्याच्या जवळ गेलो. तू कुठे उतरणार आहेस? मी विचारलं. तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, मी आधीच उतरायला हवं होतं. काय? मी गोंधळलो. मी अपघातात मेलो, पण आईसाठी आजही ही बस पकडतो. माझ्या तोंडातून शब्द निघेना. त्या क्षणी बस अचानक थांबली. समोर एक मोठे वाकलेले वडाचे झाड. ड्रायव्हर म्हणाला, ज्यांना उतरायचंय ते इथे उतरू शकतात. कोणीच हालचाल केली नाही. माझ्या छातीत भीतीचा गोळा तयार झाला, कारण मला जाणवलं इथे उतरलो तर नक्की आपल्यासोबत काहीतरी वंगाळ होणार. बस वडाच्या जवळ थांबली होती. इंजिन सुरू होतं, पण बस हलत नव्हती. जणू ती झाडालाच बांधलेली होती. बाहेर उतरून पाहावं असं क्षणभर मनात आलं, पण पाय हलले नाहीत. ड्रायव्हर शांतपणे स्टेअरिंगवर हात ठेवून बसला होता. कंडक्टर पुढच्या दरवाजाजवळ उभा. त्यांच्या चेहऱ्यावर घाई नव्हती, भीतीही नव्हती. जणू हा सगळा प्रकार त्यांच्यासाठी रोजचाच होता. ही जागा काय आहे? मी शेवटी विचारलंच. कंडक्टरने हळूच दरवाजा बाहेर पाहिलं. अपघाताची जागा. माझ्या अंगावर शहारा आला. कुठला अपघात? मी विचारलं. ड्रायव्हर बोलला. त्याचा आवाज जड झाला होता. 5 वर्षापूर्वी याच रस्त्यावर रात्री 11:30ला. तो थांबला. क्षणभर शांतता पसरली. बस भरलेली होती. तो पुढे म्हणाला, पावसाळा होता, रस्ता ओला. समोरून एक ट्रक आला. माझ्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. बसला धडक लागली. बस घसरली. कंडक्टर म्हणाला, आणि थेट दरीत गेली. मी भीतीने थरथर कापू लागलो. मग प्रवासी? ड्रायव्हर हसला. प्रवासी अजूनही आहेत, फक्त ते जिवंत नाहीत. मी बसच्या आतमध्ये पाहिलं. 4च माणसं, पण मला जाणवलं खाली कोणीतरी बसल्यासारखं वाटत होतं. जणू रिकाम्या सीटवरही कोणीतरी बसलेलं होतं, पण ते दिसत नव्हतं. त्या तरुण मुलाचा आवाज आला, मी त्या अपघातात पहिल्यांदा मरण पावलो. मी त्याच्याकडे पाहिलं, त्याचे डोळे पाणावलेले. आईला फोन करायला निघालो होतो, तो म्हणाला, पण तेव्हाच तो अपघात झाला. माझ्या छातीत दडपण वाढलं. मग तुम्ही सगळे? मी बोलायचा प्रयत्न केला. हो, तो म्हणाला, आम्ही परत येतो कुणाला तरी आमच्यासारखेच बनवायला. आणि आज आणखी एक जण आला आहे. मी हादरलो. कोण कोण आला आहे? त्याने माझ्याकडे पाहिलं. क्षणभर बसमध्ये फक्त माझा श्वास ऐकू येत होता. तू आला आहेस, तो म्हणाला. माझे पाय थरथरू लागले. नाही, मी जिवंत आहे, मी ओरडलो. कंडक्टर हळूच म्हणाला, जिवंत असणं आणि प्रवासात असणं वेगळ्या गोष्टी आहेत. मी डोकं हलवलं. मी उतरतो, आताच उतरतो. ड्रायव्हरने मान हलवली. उतरू शकतोस, पण एक नियम आहे, तो म्हणाला. काय? माझा आवाज फुटला. बस पूर्ण थांबण्याआधी उतरायचं नाही आणि उतरताना मागे वळून पाहायचं नाही. मी दरवाजाकडे पाहिलं. तो अर्धा उघडा होता. बाहेर अंधार दाटलेला. मागे पाहिलं तर? मी विचारलं. कंडक्टरचा आवाज थरथरला. मग परत बसमध्येच राहावं लागतं. बस हलकीशी पुढे सरकली. माझं हृदय इतकं जोरात धडधडत होतं की कानात आवाज येत होता. मी दरवाजाजवळ उभा राहिलो. त्या क्षणी माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मी वळायचंच होतो आणि तेवढा ड्रायव्हर ओरडला, पाहू नकोस. माझ्या खांद्यावरचा हात जड होता, थंड, माणसाच्या हातासारखा नव्हता. माझ्या शरीरातली प्रत्येक नस मागे वळायला सांगत होती, स्वतःचं रक्षण करण्यासाठी, समोर काय आहे ते पाहण्यासाठी. पण मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यातून एक आवाज येत होता, जर वळलास तर संपलास. मी डोळे घट्ट मिटले. कंडक्टरचा आवाज आला. तो जवळच उभा होता. बस अजून पूर्ण थांबलेली नव्हती. हळूहळू पुढे सरकत होती, जणू मला वेळ देत होती की चाचणी घेत होती. मी नाही उतरू शकत, मी कुजबुजलो. माझे पाय चालत नाहीत. सगळ्यांचंच हेच होतं, ड्रायव्हर म्हणाला, पण एक निर्णय घ्यावाच लागतो. माझ्या डोक्यात आईचा आवाज घुमला. तिचा तो थरथरता फोन, जरा लवकर येऊ शकशील का? आईचं ते घाबरत बोलणं, ते सगळं मला आठवू लागलं. मी डोळे उघडले नाहीत, फक्त एक पाऊल पुढे टाकलं. बसच्या पायरीवर पाय ठेवताच माझ्या मागून श्वासाचा आवाज आला, खूप जवळचा, जणू कोणी माझ्या कानात काहीतरी बोलणार होतं. सचिन, माझं नाव. तो आवाज ओळखीचा होता. आईसारखा नाही, वडिलांसारखा नाही, पण ओळखीचा. माझं मन ढासळलं.
तू वळलास तर बरं होईल, तो आवाज म्हणाला. सगळं समजेल. माझ्या डोळ्यात पाणी आलं. हात थरथरू लागले. नको, मी स्वतःलाच म्हणालो. मी दुसरं पाऊल टाकलं. त्या क्षणी खांद्यावरचा हात घट्ट पकडू लागला, जोरात. माझ्या तोंडातून किंकाळी फुटायच्या आतच कंडक्टर ओरडला, आता उतर लवकर. मी उडी मारली. मी रस्त्यावर पडलो. अंगावर काटे आले. डोळे उघडले. मी जिवंत होतो. मागे पाहायची तीव्र इच्छा झाली, बस कुठे आहे ते पाहण्यासाठी, ते सगळं खरंच होतं का हे तपासण्यासाठी. पण मग मला आठवलं, मागे पाहू नकोस. मी डोळे खाली ठेवून बसलो. काही सेकंद शांतता. मग इंजिनचा आवाज हळूहळू दूर जाताना ऐकू आला. पण तो आवाज साधा नव्हता, जणू एखाद्या जुन्या आठवणीसारखा. मी हळूच मान वर केली. बस दिसत नव्हती. रस्ता मात्र ओळखीचा होता, जुन्या खड्ड्यांसह. मी आजूबाजूला पाहिलं. ते वडाचे झाड अजूनही तिथेच होते, पण आता साधे वाटत होते, भयानक नाही. मी हळूच उठलो. पाय अजूनही थरथरत होते. तेवढ्यात मला जाणवलं, माझ्या हातात काहीतरी आहे. मी पाहिलं, ते माझं तिकीट होतं आणि त्यावर तारीख होती 5 वर्षापूर्वीची. माझं डोकं गरगरलं. मी तिकीट खाली टाकलं. मागे न पाहता चालू लागलो, कारण मला माहीत होतं हा प्रवास संपलेला नव्हता. तो फक्त मला सोडून पुढे गेलेला होता. मी किती वेळ चालत होतो हे आठवत नाही. रस्ता ओळखीचा वाटत होता, पण मन अजूनही मागे अडकलं होतं. पाय पुढे जात होते, डोकं मात्र त्या बसमध्येच होतं. हळूहळू आकाश फिकट निळं होऊ लागलं. रात्रीचा अंधार मागे सरकू लागला. सकाळ झाली होती. समोर एक लहानसा ढाबा दिसला. धुरकट चूल, 2-3 प्लास्टिक खुर्च्या. तिथे 2 माणसं चहा पीत बसलेली होती. माझ्या अंगातली सगळी ताकद संपली होती. मी तिथेच बसलो. काय झालं भाऊ? ढाबेवाला विचारत होता. रात्रीपासून इथेच आहेस का? मी काही क्षण बोलू शकलो नाही. घसा कोरडा पडला होता. एसटी? मी एसटीने आलो होतो, मी हळूच म्हणालो. ते दोघे एकमेकांकडे पाहू लागले. कोणती एसटी? एकाने विचारलं. अहिल्यानगर बीड, मी उत्तर दिलं. ढाबेवाला गप्प झाला. चहाचा कप खाली ठेवला. त्या रस्त्यावर? तो हळू आवाजात म्हणाला. हो, रात्री, मी म्हणालो. क्षणभर शांतता. मग तो म्हणाला, त्या रस्त्यावर रात्री बस जात नाही. का का नाही जात? मी विचारलं. तो माझ्याकडे नीट पाहत म्हणाला, 5 वर्षापूर्वी इथे एक मोठा अपघात झाला होता. एसटी दरीत गेली होती. ड्रायव्हर, कंडक्टर जवळजवळ सगळेच गेले. माझ्या अंगावर शहारा आला.
म्हणजे हे खरंच झालं होतं, मी मनाशीच म्हणालो. मग पुढे काय झालं? मी कसंबसं विचारलं. तेव्हापासून काही लोक सांगतात की कधीकधी रात्री उशिरा इंजिनचा आवाज ऐकू येतो, पण बस दिसत नाही. मी खाली पाहिलं. माझ्या हातात अजूनही ते तिकीट होतं, जुनं. मी ढाब्यावाल्याला ते दाखवलं. त्याने तारीख पाहिली आणि मागे सरकला. हे शक्य नाही, तो पुटपुटला. मग मी कसा इथे आलो? मी विचारलं. तो माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, कधीकधी काही लोक चुकून त्या प्रवासात चढतात, पण फार थोडे परत येतात. थोड्याच वेळात गावाकडची जीप आली. मी त्यात बसलो. कोणी काही विचारलं नाही. आईकडे पोहोचलो. ती ठीक होती, थोडी अशक्त पण सुरक्षित. तिने मला पाहताच मिठी मारली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. उशीर झाला, ती म्हणाली. मी काहीच बोललो नाही. त्या रात्रीनंतर बरंच काही बदललं. आजही मी प्रवास करतो, पण रात्रीची शेवटची बस मी कधीच पकडत नाही, कारण मला माहीत आहे काही बस आपल्याला घरी नेत नाही, त्या आपल्याला आठवणींच्या प्रवासावर घेऊन जातात आणि त्या प्रवासातून परत येणं सगळ्यांच्या नशिबात नसतं.